बारदान अपहरण प्रकरणी एकावर गुन्हा, आदिवासी विकास महामंडळाकडून कारवाई. धान खरेदीसाठी शेतकऱ्यांना बारदान न मिळाल्याप्रकरणी आदिवासी विकास महामंडळाकडे काही शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या. तक्रारींच्या चौकशीअंती जिल्हा अंतर्गत शहापूर प्रादेशिक कार्यालयातील कर्मचारी पदनाम प्रति वारीकर दोषी आढळले आहेत. यामध्ये तब्बल पंचवीस लाख रुपयांचा गैरव्यवहार केल्याचं निष्पन्न झालंय. आदिवासी विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोडे यांच्या निर्देशानुसार संबंधित प्रतवारीवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात ज्या उपप्रादेशिक कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे त्यांना ही नोटीस बजावण्यात आली आहे. आदिवासी विकास महामंडळातर्फे दरवर्षी धान खरेदी करण्यात येते. धान खरेदी करताना संबंधित शेतकऱ्यांना महामंडळाकडून बारदान उपलब्ध करून देण्यात येते. कोरोना काळामध्ये महामंडळाकडे वेळेवर बारदान उपलब्ध नसल्याने धान खरेदी थांबू नये म्हणून शेतकऱ्यांकडूनच बारदान खरेदी करण्याचा धोरणात्मक निर्णय घेण्यात आला होता. हे बारदान दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांना परत करण्यात आले. तरी देखील शहापूर उपप्रादेशिक कार्यालय अंतर्गत किनवली केंद्राकडून बारदान न मिळाल्याच्या तक्रारी काही शेतकऱ्यांनी दाखल केलेल्या होत्या. तक्रारदारांच्या तक्रारींची शहानिशा केल्यानंतर शहापूर प्रादेशिक कार्यालय अंतर्गत असलेल्या सहा केंद्रांवर ठरवून देण्यात आलेले बारदान आणि तपासणीमध्ये आढळून आलेले बारदान यांच्यात साधारण अडीच लाख बारदानाची तफावत आढळून आली. बाबर महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक व्यवस्थापक यांनी चौकशी समिती गठीत केली. समितीसमोर संशयित प्रतवारीकार समाधानकारक उत्तर न देऊ शकल्यानं व्यवस्थापकीय संचालक यांच्या आदेशानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये समावेश असलेल्या शासकीय व्यक्तींना देखील नोटीस देण्यात आली असून त्यांची देखील ठाणे ग्रामीण पोलिसांमार्फत चौकशी सुरू आहे. संपादक शशिकांत बिरारी.